तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आपण जुन्या पद्धतीने जे ठिबकने औषध सोडलं होतो, पंपामध्ये बॅरलमध्ये औषध करून परत पंपामध्ये औषध सोडून औषध भरून आपण जे ड्रिंचिंग करत होतो ठिबकद्वारे, त्यात जरा ताप होत असल्यामुळे आपण एक नवीन पद्धतीने जुगाड बनवले. डायरेक्ट आपण 200 लिटर बॅरेललाच 16 mmचं होल करून त्याद्वारे आपण आता नवीनच प्रयोग करालो. तो कशा पद्धतीने होते तो आपण बघूया. त्यासाठी आपल्याला 16 mmचे एक ड्रिल लागणार आहे आणि 16 mm लब्बर आणि 16 mmची चावी. ही चावी अशा पद्धतीने आहे. ही साधारणतः मार्केटमध्ये 10 ते 15 रुपयाच्या आसपास मिळून जाईल. चला तर मग पुढील प्रोसेस बघू. 200 लिटरचा बॅरल घेतला आहे आणि त्याला हे आपण 16 mmचं होल पाडलेलं आहे, लब्बर बसवून घेतला आहे 16 mm. लब्बर बसवल्यानंतर आपण त्याला हे आपण जी मगाशी दाखवलेली चावी होती ती चावी अशा पद्धतीने बसवून घेतली. त्यानंतर आपण आतल्या साईडला कचरा वगैरे जाऊन डायरेक्ट म्हणून आपण हे पंपामधलाच एक फुटबॉल होता शिल्लक आपल्याकडे, तो वापरला आहे. याच्यामुळे काय होते, घाण वगैरे जात नाही, कचरा वगैरे पाण्यातला जास्त करून जात नाही. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे लाईक आणि कमेंट करून सांगा आणि जाता जाता आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून जावा. जय शिवराय, धन्यवाद.